नमस्कार मंडळी, मी रसिका धुरी तुमचं आपल्या Royal मालवणीच्या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. तर ह्यो व्लॉग असा भाऊबीजेनिमित्तचो.
ते काढ आता बाबा.
मी आणि पप्पा, पप्प्या, रिशिता सगळीजण आम्ही इलो असाव आत्याच्या रूमवरती. तर भाऊबीजेचो कार्यक्रम इथं सुरू असा. आत्या आपल्या तीनही भावांका ओवाळता, तसाच ही मधीत दोन असत, एक म्हणजे ह्यो पप्प्या आणि साहिल. तर हेंका दोघांका ओवाळतली आत्याची चेडवा.
जरा ताई.
तर फर्स्ट ओवाळल्यान माझा मोठा आत्या होता
हा?
आणि आता त्यानंतर ओवाळ आमचा छोटा आत्या.
लाय लाय ते देऊया.
तर ह्या माझा छोटा आत्या असा. तर आता ओवाळता ते असत माझे पप्पा.
हेंका लावून येतं हेंका.
त्यानंतर ह्यो माझो लहान काका, तो मुंबईक असता कामानिमित्त. आणि ह्यो असा तो माझो मोठो काका, तो गावाकच असता.
गो रसिता. हा, थांब. <laughs> ते लक्ष लक्ष तर नको आणि लक्ष ठेवा.
आणि ह्यो असा पप्प्या आणि ह्यो साहिल म्हणजे मोठ्या काकाचो झील.
चला पटापट नाही, चला चला चल चल जा चल चला.
शिवाय
चल चल
हो.
उशीर झाला रे, चल.
ह्या
ह्या बरं माहिती आहे जाणते हा बांधीन सगळं.
असा दिव्या दिदी, माझ्या मोठ्या आत्याचा चेडू.
काय दिलं गो ते? काय दिलं?
मोबाईल काय
अरे बाबा, भाजी परत
कळा
भाजी काढलाय कोथिंबीर.
काय काढ ह्या करतो मंदिर
तुका अंदाज झाला
होवाळदा मग दिया गो होवाळदा.
आणि ह्यांचा काय?
ती घराकडे का झाली?
ते मोठं नाही सगळ्या नंतर लावून नंतर मी.
आणि ह्या असा युक्ता म्हणजेच माझ्या छोट्या आत्याचा चेडू.
हळू हळू
ताई, तुमच्याकडे भांडा होता होता ना?
पप्पा नको उन्हा.
कपडे
होय, राऊत कंपनीकडे शर्ट शर्ट पॅन्ट नाही, शर्ट पॅन्ट नाही हो.
ते काय ना
तुका मिठाई होई.
होय होय, सावकाश धूपबत्ती लागली बघ.
घेऊच्या आधी दिलं.
ए, माझी गिफ्ट आहे ना.
हे दे.
साडी, अशी साडी आहे गो.
पप्पा, व्हिडिओ सुरू करा.
ते लग्न चालूच आहे.
मी काढतोय गो, ते दिसतलंय गो सगळ्यांका. अरे बघ.
साडी घे.
हे हे मजा झा. हे काय दिलंय तर सांग आता. गो, त्या काय दिलंय भावाशिंका?
मी या भावाक मी या भावाक ग्लासा दिले काचेची.
काय दिलंय गिफ्ट? लावण्या लावण्या, हडे बघ.
दाखवायचं आंघोळ करतले म्हटलं, त्यांनी पाचतो टायमिंग दिला.
खातली कोशिंबीर? नको तुका? नको तुका? पण हा बकऱ्याचा पण लिंबू पाहिजे ना.
फोटो काढतो.
तुझं काढणार नाही. ही आम्ही सगळी भावंडा. ह्या काकाचा चेडू, ह्या मोठ्या आत्याचा चेडू. गो पोरा बघ हडे. ह्या छोट्या आत्याचा चेडू, ह्या रिशिता, ह्या कवळ कातास पप्प्याक दाखवता. पप्प्या. हे मोठ्या काकाचा चेडू. कान मुरडले त्याचं, लाल केले पप्प्या. पप्प्या, हे मारशी बिरशी ना ह्या धरून कंपास बिंपास टाकले. हाय.
आई गे. तो नाही राहणार गो.
नखरे कर. लय लय करताय हो पप्प्या. चल चल तडे चल.
ये गो, ये ये.
ह्या मोठा आत्या आणि आमची आजी. आजी खंय गेली? आजी ढापल.
मी आमची आजी सध्या
तात्या मरे.
गेलेली असा दीदी असा माझ्या मोठ्या मामीचा चेडू आणि ह्या माझ्या 2 नंबर मामीचा चेडू लावण्य आणि ह्या माझ्या मोठ्या मावशीचा चेडू दिव्य दीदी आणि तो तो माझ्या मोठ्या मामीचा झील पप्प्या आणि ही माझी मोठी मावशी आणि ह्या माझ्या मोठ्या मावशीचा चेडू.
मावशीचा.
माझ्या मोठ्या मामीचा चेडू रिशिता. आणि ह्यो माझ्या 2 नंबर मामीचो झील साहिल दादा. आणि ही माझी आजी. ही माझी आजी. आजी.
चला, आता आम्ही चाललो आत्याच्या रूम वरसून घराक. चल गो, बाय बाय.
बहिणीशी बाय करते तो व्हिडिओ दाखव ना.
हा?
बाय.
ताच सांगते मग, ही माझी बहिणी आहे, मग बहिणीशी बाय करते. Bye bye.
Bye.
Bye. आजी एक तरी बसाने.
बाय.
आशीर्वाद घेता. हे का हवाई सुंदरी बनायचा तुला काय? हवाई सुंदरी बनायचा?
माका विमान सुंदर.
ताच तर म्हणजे एअर होस्टेस, हवाई सुंदरी. पण ती माझ्या पाय किती पडावता आता.
त्याच्यासाठी ते हिरोईन असेल ना.
ओ भाई, ओ भाई, चला बाय बाय. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे.
हो, लागला नाही वाटत तुला.
लागलो.
बाय, केव्हा तरी ये गो. काच खाली कर, काच खाली कर ती.
करतोय.
हा, परत हे उलटी फिरवून परत खाली घे. चला गो.
चल.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye. Bye bye. आत्याची गॅलरी या साईडसून नाही हा.
माझ्याकडे पुढे गेली मग.
हे पप्या पुढे बसलो रे. हे पप्या, पप्या अरे बघ बघा.
काय गो?
लल्लाटी भंडार केलाय मला आता. इले इले पप्याचा गिफ्ट ओपनिंग सुरू असा. गिफ्ट ओपन करता.
काचेची ग्लास.
वा.
माझा कोक. ये. अरे,
बाकीची पप्पांची दे, पप्पांची दी. आणि दोनच तुझी.
वाव.
त्यानं फराळ दिल्यान. ह्यात बॉक्स. वा, मिठाई.
वाव.
ये क्या है? आपण खयचा खाऊया मंडळीनो?
आम्ही ह्या खाऊया.
माका वाटतं ह्या थोडासा टेस्ट करून बघूया. मग गोड आपल्याला जास्त आवडणार नाही, तरी पण तुमच्यासाठी हाय गोड स्वीट तुमच्यासाठी दिवाळी निमित्त आणि थोडासा
तरी पण दिवाळी निमित्त लाडू.